मॅडम, तुम्हाला कामाला बाई हवी होती ना?
चेष्टा नकोय, आता मी चिडेन.
आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन.
बाई मिळाली तर मी एक डोळा द्यायलाही तयार आहे.
नशिबानी एकाच्या जागी दोन दोन बायका मिळाल्यात. मी निघालोय, तू पोच.
मिळाल्या? दोन बायका मिळाल्या. आज तूही लवकर आणि दोन दोन बायका.
होय राणी सरकार.
अगं कोपरे तरी बघशील की नाही?
आई
नाही म्हणजे अगदी रोज नाही अगं, पण आठवड्यातून एकदा तरी. हा बाई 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 बाई, काय हे घाण सगळी, शी शी शी. अगं निदान सुपरविजन तरी कर. हा,
आणि हा फ्रीज बघा, उकिरडा. अगं बाईकडनं सगळं करून घ्यायचं असतं, पण स्वतः उभं राहायला नको.
ह्या नशिबाने दोन मिळाल्या नाही, नशिबाने दोन ठेवून दिल्या म्हणतात.
अरे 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 अरे, हा भोपळा बघा, बुरशी आली आहे.
ऑर्गॅनिक भोपळ्याला लवकर बुरशी लागते.
तुमच्याकडे नेहमी लागते का?
नाही नाही, मी घारगे करणारच होते, कामात होते त्यामुळे.
केले नाहीस ना? कोमात तर नव्हतीस ना? अन्न पोटात गेलं पाहिजे, डस्टबिन मध्ये नाही.
काय मी घारगे करणार होते, पण आशाताई
काढून टाकलंस कळलं.
आणि एवढं काय झालं होतं? उशीरच झाला होता ना, पण चांगली होती हो बिचारी, हो की नाही गोट्याच्या सासूबाई?
अहो आजकाल असल्या बायका मिळतात कुठे राणीच्या सासूबाई?
त्या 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 दिवशी ते नको आता ते सगळं. मी काय म्हणते, <laughs> तुम्ही थांबा, करते मी ते सगळं.
सगळं <laughs> सगळं मध्ये काय काय येतं हे माहितीये का?
या या या, त्या दोन बायका आहेत का? कशाला बोलवलंस त्यांना?
मी त्यांना बोलवलं नाही, त्यांच्या त्या आल्यात.
घालवा त्यांना.
ते काही दिवेत का घालवायला?
माझी आई तुझ्या आईला भेटली की ती हेही विसरते की ती माझी आई आहे. मलाच धारेवर धरते. जागतिक सासू संघटनेची अध्यक्ष होते ती. आणि तुझी आई ऐकलंस का काय म्हणाली ते? सगळं म्हणजे नेमकं काय काय माहितीये का तुला? आणि तू शुंभासारखा बघत बसलास.
मी कठोरपणे बघितलं तिच्याकडे, लक्ष नव्हतं तिचं.
अहो ते हे लावा हो आता.
काय काय हवं, काय हवं?
अहो टीव्ही लावा, टीव्ही टीव्ही.
हो हो लावतो. अहो ते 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 कसं ते नाही लागत टीव्हीत, ते द्या इथे.
मग द्या.
ते थांबा, हे घ्या, हे घ्या तुम्ही.
हा हा
हा,
हा. अहो राणीच्या सासूबाई ऐकताय ना?
हो काय म्हणताय गोट्याच्या सासूबाई?
अहो ती सासू सुनेला घराबाहेर काढणारे म्हणतायत.
अगं बाई हो की, थांबा थांबा, आले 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 आले.
या या या.
अहो काय कधीची करते, संपतच नाहीये. गोट्या एसी लाव, एसी लाव ना, नंतर करेन मी सगळं.
अहो तसंही संपणार नाहीच आहे त्यात.
हा
चांगला आठवडा लागणार आहे आपल्याला कामाला.
हो ना, तेच ना.
अगं बाई बघा घराबाहेर काढते आणि साडी बघा तिची.
हो एक काय चाललंय, काय केवढा पसार आहे, आवरा ना हे सगळं.
काय हो ना काय?
हा हा हो,
ओ बापरे, ओय, विक्रम लांडा.
चंद्रयान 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 चंद्रयान, चिकू रे चिकू, चिकू रे चिकू, हे चिकू चिकू.
बघितलं बघितलं, केसांनी तेल म्हणून पाहिलेलं नाहीये, कसे राहतील नीट?
राणीच्या सासूबाई, एकदा मी चांगलं माक्याचं तेल करून पाठवून दिलं होतं. हा,
अहो ती स्वतः लावत नाही, हिला काय लावणार? आणि मी म्हणते एवढं काय काम असतं 24 तासांचा प्रत्येक मिनिट.
आमच्या राणीकडेही पहा कशी विचित्र सुरकुतलेली दिसायला लागली हो अलीकडे. काहीतरी खाण्याची फॅडो यांची, विचित्र पिढी आहे सगळी. यांचं काय करायचं ना तेच कळत नाही.
आमची पिढी का?
ना ग शना, तुझ्या आईची पिढी.
मग ठीक आहे, कारण मला कळालंय काय करायचं ते.
हो का? काय कळलंय का तुला काय करायचंय?
लग्नच करायचं नाहीये म्हणजे मग मला सासूच होणार नाही.
या. <laughs>
अगं ए, हा सासू म्हणजे काय रोग आहे का व्हायला न व्हायला?
नख बघितलीत, नख बघितलीत, माती अडकली सगळ्या नखांमध्ये, लक्षच नाही हो.
मग मुलं पडतायत आजारी.
मग काय?
पायाची पण वाढलीत का ग?
बघू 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 बघू.
चिकू, आज तुला पायाची नखं पण आठवली का? चल बाळा अभ्यासाला.
थांब ग, चाललंय ना आमचं.
हा,
जास्त लाडात येऊ नको, चल.
श्रे, ओरडू नकोस ग लेकरावर.
आम्ही काय रोज रोज येतो का?
मग जावई बापू, तुमचा कंट्रोल पाहिजे.
याच म्हणतायत म्हणजे बघ, ताटाखालचं मांजर झालंयस तिच्या.
अहो आमच्याकडे सुद्धा हेच आहे. इतकी छान मुलगी बघितली होती मी, शर्मिला, आमच्या बाळासाठी, पण त्याला तीच आवडली ना, नटवी मिली.
सुनेला काय दोष द्यायचा, आपलंच नाणं खोटं.
मगच असं भुनभुन करतोय हा डास.
डास झुरळं पाहिलीत का झुरळं?
अहो झुऱ्यांचं काय घेऊन बसलात?
लक्ष नाहीये घराकडे, मग होतायत डास, चावतायत लेकराला, होतोय डेंगू.
डेंगी ना?
गुच ना, स्पेलिंग बघा ना, GU, गुच होतो ना.
अहो पण म्हणताना डेंगीच म्हणतात.
नाही पण डास कसा गु गु करतो ना, गु गु डेंगू, गु गु डेंगू, गु गु डेंगू.
गु गु डेंगू, गु गु डेंगू, गु डेंगू.
हा गु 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 बघ रे गोट्या, कसा कानाशी भुणभुण करतोय.
तुमच्या कानाशी, तुमच्या कानाशी आणि माझ्या कानाशी जे तुम्ही बुणबुण बुणबुण वाचताय त्याचं काय?
बुडबुड, आईचं बोलणं तुला बुडबुड वाटतंय गोट्या. ठीक आहे, नाही बोलत मी, तुम्ही बोलू नका.
आईचं मन असं दुखवतं का कुणी? राणीकडूनच शिकलात वाटतं. जाऊ दे हो राणीच्या सासूबाई, आता आपली गरज नाही ना, आपण डास.
कुणी यावं आणि नष्ट करावं.
पूर्वीच बरं होतं हो. म्हातारी माणसं वानप्रस्थाश्रमाला निघून जायची आणि मग मग सगळा विषय तिकडेच संपून जायचा.
वानप्रस्थाश्रम? हा, वानप्रस्थाश्रम. मग जा ना तिकडे, बाल्कनीत झाडं लावली तिकडे जाऊन बसता का आपापल्या सुनांची निंदा करत? आणि तू तू काय ऐकत बसलाय शुंभासारखा? जराही कणा दाखवू नकोस.
ए दाखवू का? दाखवतो, थांब दाखवतो. हे बघ, हे बघ, हे बघ, कणा दिसायला लागलाय बघ. खंगून खंगून तुमच्या भांडणांमुळे काही झालं तरी तुम्ही आम्हा पुरुषांवरच कसे गिर्यारोहण करता? हा त्रास तुम्ही बायका एकमेकींना देणार, पण बोलताना मात्र तुमचे सगळे त्रास असे पुल्लिंगी होतात. हा तुम्हाला जो चावतो तो डासच का, डासीण का नाही? हा घरात जो घुसतो तो उंदीरच का, उंदरी का नाही? अरे झुरळांना घाबरतात तुम्ही.
पण झुरळ म्हणजे ते झुरळ नपुसकलिंगी.
याला पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग काहीच माहित नाहीये. कसा ठेवणार आहेस तू बायकोला ताब्यात? ह्याच्यात जरा बदाम हवे होते नाही?
चला, कुणी केलंय हा?
तिनेच केला असेल.